श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीसला संध्याकाळी पाच वाजून चव्वेचाळीस मिनिटांपासून ते तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीसला दुपारी दोन वाजून चव्वेचाळीस मिनिटांपर्यंत माघी गणेश जयंती असणार आहे. गणेशची जी पूजा आहे तर ती आपल्याला तेरा फेब्रुवारीला करायची आहे. कारण बघा, उदया तिथीनुसार आपण हिंदू धर्मामध्ये आपल्या ज्या काही सणवार असतात तर ते आपण साजरे करत असतो. या दिवशी गणपती बाप्पांना नैवेद्यामध्ये तिळाचा पदार्थ द्यावा. जर तुम्ही गणपतीच्या आवडतीचा मोदक करणार असाल तर तीळ आणि गुळाचा तयार करावा. या दिवशी गणपतीचे विधिवत पूजन करून त्यांचे दुसऱ्या दिवशी विसर्जन केले जाते. गणेश जयंतीला व्रत करून घरात सुख, शांती, समृद्धी वाढवतात. मनोकामना पूर्ण करण्यासाठी या दिवशी गणपती बाप्पांकडे प्रार्थना केली जाते. तर आपल्याला गणपती बाप्पांची पूजन कशा पद्धतीने करायचं आहे? घरातील तांब्याची, पितळाची जी तुमच्याकडे मूर्ती असेल तर ती आपल्याला तामणामध्ये घ्यायची आहे. तामणामध्ये घेतल्यानंतर त्यावरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. पाण्याने करा, दुधाने करा किंवा फक्त पंचामृतने केला किंवा पाण्याने केला तरीही चालेल. ओम गम गणपते नमः या मंत्राचा घरामध्ये एकशे आठ वेळेस जप झालाच पाहिजे. त्यानंतर गणपती बाप्पांना आपल्याला दुर्वा अर्पण करायचे आहेत. एकवीस दुर्वा तुम्ही नक्कीच गणपती बाप्पांना अर्पण करा आणि गणपती बाप्पांना प्रार्थना करा की घरामधले जे काही दोष आहेत, संकट आहेत तर ते दूर करायचे आहेत. त्याचबरोबर आपल्याला आपल्या घरामध्ये गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे आणि त्याचबरोबर गणपती बाप्पांना आपल्याला एक प्रकारचं साकडंच घालायचं आहे. गणपती बाप्पा हे सर्वांचेच लाडके दैवत मानले जातात आणि त्यांच्या सेवेने, त्यांच्या पूजनाने आपल्या जीवनातील सर्व संकटे, कष्ट, दुःख, दारिद्र्य दूर होण्यासाठी मदत होत असते. गणेश जयंती आपल्या हिंदू कॅलेंडरनुसार यावर्षी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथी म्हणजेच बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीसला चालू होणार आहे आणि ती तेरा फेब्रुवारीला संपणार आहे. हिंदू धर्मात कोणतेही शुभ काम करण्याआधी गणेश पूजन केले जाते. हिंदू धर्मात भगवान गणेशाला पूजेचा पहिला मान मिळाला आहे. माघी गणेश जयंतीला बाप्पाच्या प्रसादासाठी तिळाचा जास्त वापर करण्यात येतो आणि त्याचबरोबर विविध राज्यांमध्ये काही भागात हळद किंवा सिंदूरपासून गणेश मूर्ती बनवली जाते आणि माघी गणेश च चतुर्थीला श्रींची विधिवत पूजन करून दुसऱ्या दिवशी त्यांचं विज त्यांचं विसर्जन जे आहे तर ते केलं जातं. तर अशा पद्धतीने गणेश जयंतीची थोडीशी माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे. बघा, आपल्या मुलांच्या जीवनामध्ये ज्या काही अडचणी आहेत, आता प्रत्येक आईला वाटतं की माझ्या मुलांच्या जीवनात कधीच कोणत्याच प्रकारचं दुग् दुःख, वि विघ्न, संकटे जे आहेत तर ते येऊ नये, त्यांना प्रत्येक कामात यशाची प्राप्ती व्हावी, त्यांचं संरक्षण व्हावं, त्यांचं प्रत्येक कामामध्ये यश मिळावं. तर अशा पद्धतीच्या ह्या ज्या गोष्टी आहेत तर त्या करण्यासाठी आपल्याला गणपती बाप्पांची सेवा करणं तितकंच गरजेचं आहे. गणक गणपती बाप्पांच्या सेवेने आपल्या मुलांच्या जीवनातील जे विघ्न आहेत तर ते दूर होतात, कारण आपण त्यांना विघ्नहर्ता या नावाने सुद्धा ओळखत असतो. तर आपल्याला एक उपाय करायचा आहे आपल्या मुलांसाठी. तेरा फेब्रुवारीला सकाळी आपल्याला हा जो दिवा आहे तो लावायचा आहे. तर आता तुम्हाला हा दिवा कशा पद्धतीने लावायचा तर त्याची माहिती घेऊया. तर एक दिवा घ्यायचा आहे, मातीची पंती घ्या किंवा अगदी साधासा जो दिवा असेल तर तो घेतला, तुमच्याकडे जो कोणत्या धातूचा दिवा असेल तो घेतला तरीही चालेल. एक प्लेट घ्यायची आहे, प्लेटच्या खाली अगोदर स्वास्तिक काढायचा आहे. हा उपाय जो आहे तो तुम्हाला तुमच्या देवघरासमोर करायचा आहे. तिथे अगोदर एक छान तुपाचा दिवा लावून घ्या, गणपती बाप्पांचं विधिवत अगोदर पूजन करून घ्या आणि त्यानंतर हा जो उपाय तो करायचा आहे. आता हे सर्व झाल्यानंतर प्लेटमध्ये स्वास्तिक काढायचं आहे, हळदीने स्वास्तिक काढायचं आहे आणि त्या स्वास्तिकवरती मूठभर आपल्याला तांदूळ ठेवायचे आहे. मूठभर तांदूळ ठेवल्यानंतर त्यावरती आपल्याला हा जो दिवा आहे तर तो ठेवायचा आहे. दिव्यामध्ये आपल्याला मोहरीचं तेल टाकायचं आहे. आता मोहरीचं तेल नसेल तर मग पिवळी मोहरी असते ना, तर ती त्या दिव्यामध्ये टाकायचे. कोणतं तुम्ही तेल वापरता तर ते तेल तुम्ही त्यामध्ये टाकायचं आहे आणि पिवळी मोहरी तुम्हाला त्या तेलामध्ये टाकायची आहे. त्यानंतर त्या दिव्यामध्ये दोन वस्तू अजून आपल्याला टाकायच्या आहेत, ते म्हणजे काळी मिरी, काळी मिरी आणि कापूर जो असतो, तर ह्या दोन वस्तू आपल्याला त्यामध्ये टाकायच्या आहेत. आणि हा जो दिवा आहे तर तो दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला या दिव्याने गणपती बाप्पांची आरती करायची आहे. गणपती बाप्पांची आरती झाल्यानंतर तिथेच देवघरामध्ये हा दिवा ठेवायचा आहे. तुमच्या मुलांचं नाव तुम्हाला सांगायचं आहे, त्यांच्यावरती येणारं जे काही विघ्न आहेत, संकट आहेत, दुःख आहेत, दारिद्र्य आहेत, अडचणी आहेत तर त्या दूर करा अशी आपल्याला गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. एक प्रकारचं साकडंच आपल्याला गणपती बाप्पांना घालायचं आहे असं म्हटलं तरीही चालेल. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. हा जो दिवा आहे तर तो तुम्हाला कमीत कमी एक ते दोन तास तरी जळेल या प्रमाणामध्ये त्या दिव्यामध्ये तेल टाकायचं आहे आणि त्याची तुम्हाला काळजी पण घ्यायची आहे की तो दिवा विझणार नाही. आता दिवा विझला तर परत प्रज्वलित करा, तसाच विझलेला राहून देऊ नका. त्यातलं तेल संपलं तर काही अडचण नाही, दोन तास तरी कमीत कमी हा जो दिवा आहे तो जळाला पाहिजे. आणि गणेश जयंतीपासनं म्हणजेच आता तेरा फेब्रुवारीपासून तुम्हाला हा जो दिवा आहे बरोबर एकवीस दिवस रोज तुमच्या देवघरामध्ये लावायचा आहे. रोज एकवीस दिवस तुम्हाला हा जो दिवा आहे तेरा फेब्रुवारीपासून लावायचा आणि गणपती बाप्पांच्या ओम श्रीं विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. आणि अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तो आपल्याला करायचा आहे. करून बघा, याचे अनुभव तुम्हाला नक्कीच येतील की घरातील दोष, संकटे, दुःख, दारिद्र्य, अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतील. गणपती बाप्पांची विशेष कृपा आपल्यावरती होईल आणि त्याचबरोबर मुलांच्या जीवनामध्ये असणारे जे काही त्रास तुम्हाला होत आहे तर ते त्राससुद्धा दूर होतील. मुलांचा हट्टीपणा म्हणा, मुलांचे संकटी म्हणा, विघ्न म्हणा किंवा प्रत्येकाला मुलांची काळजी असते. आता हा दिवा मुलांसाठी, मुलींसाठी, दोघांसाठी लावू शकता. त्यानंतर आता घरामध्ये जर दोन मुलं असतील तर दोन मुलांसाठी दोन दिवे लावायचे का? तर अजिबात नाही. फक्त एकच दिवा लावा आणि दोन्ही मुलांचं नाव तुम्हाला तिथे घ्यायचं आहे. आता मुलगी असेल तर एक मुलगा एक मुलगी असेल तरीही एकच दिवा लावायचा, दोन्ही मुलांचं तुम्हाला नाव जे आहे ते घ्यायचं आहे. किती लहान मुलांपासून लावू शकता? तर तुमचा मुलगा जर पहिलीला जात असेल तर तो कमीत कमी शिक्षणासाठी बाहेर बाहेर आहे म्हणजे शिक्षण तो घेत आहे, तर अशा मुलांसाठी तुम्ही हा जो दिवा आहे तो लावू शकता. आता मुलगा तुमचा एल के जीला आहे, यू के जीला आहे, बालवाडीला आहे, तर त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही हा जो दिवा आहे तो लावू शकता. कारण आपले मुलं बाहेर पडतात आणि आपल्याला काळजी असते की आपल्या मुलांनी घरी यावं अगदी व्यवस्थितपणे, त्यांच्यावरती कोणतंच विघ्न येऊ नये, तर त्यासाठी आपल्याला हा जो दिवा आहे तो लावायचा आहे. तर अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तो आपल्याला करायचा आहे. करून बघा, याचे अनुभव तुम्हाला नक्कीच येतील. घरातील दोष, संकटे, अडचणी, दुःख, दारिद्र्य, विघ्न दूर होतील आणि त्याचबरोबर माता लक्ष्मीची भरभरून कृपा आपल्यावरती, आपल्या मुलांवरती होईल आणि गणपती बाप्पांची कृपा आपल्यावरती आणि आपल्या मुलांवरती होईल. तर अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तो तो उद्या तुम्हाला सकाळी करायचा आहे. गणपती बाप्पांचं पूजन झाल्यानंतर कधीही तुम्ही सकाळी करा. तुम्ही छान व्यवस्थित आंघोळ करून हा उपाय करू शकता, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.